नमस्कार. उस्मानाबाद अर्थात धाराशिव लोकसभा मतदारसंघातून नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर विजयी झाले. अत्यंत कौतुकास्पद असं मताधिक्य त्यांना मिळालं. यामध्ये बार्शी तालुक्यातून 54,212 इतक्या मतांचं मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. संपूर्ण मतदारसंघात बार्शीच्या मताधिक्याबाबत एक औत्सुक्य आणि क्युरियासिटी लोकांमध्ये होती. त्या पार्श्वभूमीवर हे मताधिक्य कसं मिळालं याचं जर अचूकपणे विश्लेषण करायचं म्हटलं तर एक राजकीय कार्यकर्ता म्हणून मी असं म्हणेन की या विजयामध्ये अनेक फॅक्टर आहेत. त्यामध्ये मग व्यक्तिगत ओमराजेंचा असणारा संपर्क, खासदार म्हणून केलेली दैदिप्यमान अशी कामगिरी, त्याचबरोबर स्थानिक पातळीवर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आदरणीय सोपलसाहेब असतील, आदरणीय विश्वासभाऊ असतील, काँग्रेस नेते जीवनदत्त आरगडे असतील, विजय साळुंके असतील, कम्युनिस्ट पक्षाचे ठोंबरे सर असतील, या सर्वच मंडळींनी एकत्रित येऊन जी मूठ वज्रमूठ तयार केली आणि त्याचा परिपाक, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न असेल, तसेच शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतील, केंद्र आणि राज्य सरकारवरून पातळीवरून होणारी हेळसांड असेल, याबरोबर स्थानिक पातळीवरचं देखील दादागिरी दहशतीचं राजकारण असेल, सुडाचं राजकारण असेल, या सगळ्यांचा परिपाक म्हणून बार्शी तालुक्यातून ऐतिहासिक असा 54,212 मतांचं मताधिक्य ओमराजेंना मिळालं. ह्या मताधिक्यानं निश्चितपणे आनंद जरी असला तरी आगामी काळात येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता सोपल साहेबांनी जी राजकीय संस्कार कार्यकर्त्यांना दिलेले आहेत त्याचा भाग म्हणून त्या ठिकाणी विजयानं हुरळून जायचं नाही आणि अपयशानं खचून जायचं नाही हे डोक्यात ठेवून येणाऱ्या निवडणुकांमध्ये अत्यंत संयमानं, विनम्रतेनं, नम्रतेनं सामोरं जायचं आहे. कोणीही या मिळालेल्या मताधिक्याचा त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी अतिरेकी पद्धतीनं जल्लोष न करता अत्यंत विनयानं हा विजय स्वीकारला पाहिजे. या ठिकाणी आपला यापूर्वीच्या निवडणुकात झालेला पराभव, त्यानंतर मिळालेलं हे मताधिक्य पाहता त्या ठिकाणी ज्या समोरच्याकडून चुका होत आहेत त्या चुका आपल्याकडून होणार नाहीत याची काळजी घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. स्थानिक प्रश्नांच्या बाबतीत म्हणाल तर त्या ठिकाणी अनेक प्रश्न या बार्शी शहर आणि तालुक्यात आहेत. त्याचाच भाग म्हणून खोट्या केसेस असतील पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळ्या पातळीवर तक्रारी असतील, ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून शेवटी प्रत्येक माणसाला एक स्वत्व स्वाभिमान असतो आणि याचा भाग म्हणून जर तुम्ही प्रत्येकाच्याच खिशात हात घालणार असाल, प्रत्येकाच्याच गळ्याला धरणार असाल, नख लावणार असाल तर माणूस चिडून पेटून उठतो आणि त्याचा भाग म्हणून हे मताधिक्य त्या ठिकाणी ओमदादांना मिळालं आहे असं मला वाटतं. यामध्ये अनेक त्या ठिकाणी उघडपणे प्रचार करणारे असतील, काही गुप्तपणे प्रचार करणारे असतील, काही वर्क फ्रॉम होमवाले असतील, या सगळ्यांनी जे जे काही कळत नकळत योगदान दिलं त्याचा भाग म्हणून सुमारे 55,000पर्यंत मताधिक्य त्या ठिकाणी ओमदादांना मिळालेलं आहे. या संपूर्ण निवडणुकीचं विश्लेषण करत असताना या निकालाच्या निमित्तानं मी एकच म्हणेन की आता पैसा हा फॅक्टर गौण ठरलेला आहे. वैराग नगरपंचायतीमध्ये देखील त्या ठिकाणी कळून चुकलं. त्यानंतर झालेल्या आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही वारेमाप पैशाचा वापर झाला, पैशाच्या जोरावर आम्ही माणसं विकत घेऊ शकतो ही जी काही भाषा, गुर्मी, मस्ती होती, ती मस्ती जिरवण्याचं काम सामान्य मतदारांनी केलेलं आहे. शेवटी मतदारांच्या मनात तुमचं 5 वर्षातलं काम, तुमची 5 वर्षातली वागणूक, तुमचं 5 वर्षातलं लोकांशी वागणं, बोलणं, राहणं, इतरांशी वागणं, बोलणं, राहणं या सगळ्यांचा परिणाम म्हणून मत तयार होत असतं. ते काय आदल्या रात्री खरेदी केलं जाईल अशी आता ती वस्तू राहिलेली नाही. त्यामुळं राजकीय नेत्यांनी कसं राहावं आणि कसं राहिलं तर त्याला राजकीय आलेख उंचावत जातो. याच्यासाठी एक चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निकाल देणारी ही निवडणूक म्हटलं तरी वावगं ठरायला हरकत नाही. आणि शेवटी आपण देशात राज्यात पाहिलंय, सत्तेचा माज आणि मस्ती चालत नाही, फार काळ ते टिकत नाही. यापूर्वी सोपल साहेबांकडे सगळी सत्तास्थानं असायची होती, त्यावेळेस देखील त्यांनी अत्यंत संयमानं या सगळ्या सत्तास्थानांच्या माध्यमातून लोकाभिमुख काम करण्याचा प्रयत्न केला. जर आज सोपल साहेबांचं काम सांगायचं म्हटलं तर प्रत्येक घरात, प्रत्येक गावात त्यांचं काम पोहोचलेलं आहे. याचा वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या अर्थानं आपण नंतरच्या काळात उल्लेख करूयात. परंतु सोपल साहेबांनी कधी कोणाला विरोधक म्हणून त्रास देण्याचा प्रयत्न केला नाही, विरोधक म्हणून त्या ठिकाणी त्याला संपवण्याचा प्रयत्न केला नाही. मग हे जे काही प्रयोग आत्ता तालुक्यात चालू आहेत त्याचाच भाग म्हणून मग डिसले असतील, कोरके असतील, ही सगळी मंडळी, आणखीन काही गुप्त मंडळी आहेत की जेणेकरून जे त्यांच्यासोबत होती परंतु काम त्यांनी आत्ता ओमदादांचं केलं, मशालीचं केलं, भविष्यात ही माणसं सोपल साहेबांसोबत जोडली गेलेली आहेत. या माणसांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात नगरपालिका असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, बाजार समिती असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, या सर्व निवडणुका आम्ही निश्चितपणे सर करणार आहोत. आणि हे सगळं करत असताना आज निवडणूक एका वेगळ्या मुद्द्यावर येऊन थांबली होती की तुम्ही विकास विकास म्हणून लोकांवर त्या ठिकाणी थोपवण्याचा प्रयत्न केला, परंतु विकास हा उपकार नसतो, ते तुमचं कर्तव्य असतं आणि ते तुम्ही केलंच पाहिजे. त्याची सातत्यानं न केलेल्या कामांची देखील उजळणी करणं, न केलेल्या गोष्टींचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करणं, पूर्वी ज्यांनी कोणी घालून दिलेला प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरून पुढे जात असताना पूर्वीची यांनी केलं ते चुकीचं केलं आणि मी करतोय ते बरोबर केलं असं म्हणणं देखील चुकीचं असतं. त्यामुळं राजकारणात कधीच कोणाला कमी लेखून चालत नाही. सातत्यानं हेटाळणी करणारी वाक्य वापरणं, द्वेष करणं, मत्सर करणं हे सुद्धा योग्य नसतं. आज आपण अनेक बाबतीत त्या ठिकाणी दाखले देत असताना बोलत असतो की भगवंताच्या नगरीत अन्याय अत्याचार चालत नाही आणि त्याचंच प्रत्यंतर ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला आलेलं आहे. येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक असेल, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समिती या सर्व निवडणुकात महाविकास आघाडीची जी वज्रमूठ एकत्र आलेली आहे ही सगळी मंडळी आदरणीय सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली भविष्यात काम करत राहील आणि प्रत्येक निवडणुकीत हे यश निश्चितपणानं त्या ठिकाणी मिळत राहील. आज या निमित्तानं सांगत असताना मी एवढंच म्हणेन की हे जे यश मिळालंय त्या यशामध्ये छोटे छोटे खारीचे वाटे अनेकांचे आहेत. या सगळ्याच गोष्टींचा उल्लेख करणं या ठिकाणी अभिप्रेत नाही, परंतु राजकारण्यांनी कसं असावं आणि कसं नसावं हे दाखवणारा हा निकाल आहे. येणाऱ्या काळात तुम्ही लोकांशी संपर्कात असलं पाहिजे, तुम्ही लोकांना त्या ठिकाणी गृहीत धरलं नाही पाहिजे हे सांगणारी ही निवडणूक आहे. ओमराजेंच्या निमित्तानं आपण पाहिलं की पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांनी निवडणूक निधी देऊन त्या ठिकाणी त्यांना मदत केली, निधी दिला, मतं दिली. या उलट विरोधी बाजूनं मतदारांना निधी दिला गेला, मात्र तो निधी स्वीकारला जरी तरी त्या ठिकाणी मतदारांनी तो नाकारला आणि मनापासून ओमदादाला त्या ठिकाणी निवडून दिलं. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की येणाऱ्या काळात अनेक निवडणुका आपल्याला सामोरं जायचं आहे. हे सामोरं जात असताना एक बार्शी तालुक्याची संस्काराची जी परंपरा यापूर्वीची होती ती पूर्वीप्रमाणे जतन करायची आहे. कुठेही त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर कुणालाही वाईट वाटेल अशा पद्धतीचं प्रदर्शन आत्ता सोपल साहेबांच्या किंवा महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्याकडून होणार नाही आणि ते करू नये असं मी विनम्रतापूर्वक या निमित्तानं सांगतो. कोणाचीही मनं दुखावतील, कोणालाही वाईट वाटेल अशा पद्धतीच्या मीम्स असतील किंवा काही व्हिडिओज असतील, कृपा करून टाकू नका. शेवटी मतदार तुलना करत असतो, ते चुकीचं वागतायत म्हणून त्यांनी आपल्याला निवडलंय आणि आपणच जर त्या चुका पुन्हा करणार असू तर लोक आपल्यापासूनही दुरावतील. म्हणून करता माझी विनंती आहे, कारण हे सोशल मीडिया हे दुधारी शस्त्र आहे, त्याचा चांगला आणि वाईट दोन्ही फायदा आहे. चांगला फायदा काय असतो तर तो ओमदादांना आपल्याला दाखवून दिला आहे, त्याच्यावर आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे, त्याच प्लॅटफॉर्मवर आपल्याला चालायचं आहे. लोकांशी चांगल्या पद्धतीनं कनेक्ट राहण्यासाठी, लोकांच्या त्या ठिकाणी सुखदुःखात सहभागी होण्यासाठी सोशल मीडिया हे माध्यम वापरा. कोणाला तरी चिडवण्यासाठी, कोणाला तरी रागवण्यासाठी, कोणाचा तरी दुस्वास करण्यासाठी, कोणाची तरी हेटाळणी करण्यासाठी सोशल मीडिया बिलकुल वापर करू नका. ही माझी प्रत्येक कार्यकर्त्याला हात जोडून विनंती आहे. तरुणांचा उत्साह असतो, परंतु ह्या उत्साहाला त्या ठिकाणी काही बंधनं आपण घातली पाहिजेत. शेवटी हे लोक पाहत असतात आणि लोक तुलना करत असतात. लोकांनी यापूर्वी जे काही आपल्या नेतृत्वाचा दुस्वास, हेटाळणी, द्वेष ज्या पद्धतीनं केला गेला त्याला प्रत्युत्तर म्हणून आज आपण ज्यांच्यासोबत होतो त्या ओमराजेंना आघाडी मिळवून दिलेली आहे. लोकांना हे पटत नसतं, लोक व्यक्त होत नाहीत, परंतु लोक मनात साठवून ते योग्य वेळी व्यक्त होत असतात. सोपल साहेबांचा याच्यावर विश्वास होता, ते सातत्यानं सांगायचे की या ठिकाणी तुम्ही रस्त्यावर येण्याची गरज नाही, तुम्ही त्या ठिकाणी कुठेही आंदोलन करण्याची गरज नाही, पण आज तुम्हाला जो मताचा संविधानिक अधिकार आहे तो वापरून तुम्ही तुमचा राग व्यक्त करू शकता आणि तो राग लोकांनी व्यक्त केलेला आहे. येणाऱ्या काळात या बार्शी नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, बाजार समितीच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, DCC bank या सगळ्या निवडणुकींच्या माध्यमातून लोकांना दिलासा देण्याचं काम सोपल साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आदरणीय विश्वासभाऊ, काँग्रेसची सर्व मंडळी, महाविकास आघाडीची एकजूट त्या ठिकाणी निश्चितपणे करेल असा विश्वास मी व्यक्त करतो. आमचे सर्व तरुण सहकारी मग आर्यन भाई असतील, कृष्णराज असतील, सर्वजण आम्ही मिळून ह्या कामामध्ये आहोत. सगळ्यांचं योगदान तेवढंच तोला आणि मोलाचं आहे, प्रत्येकाचं काम तेवढं तोला मोलाचं आहे. मतदार बंधूंचं आभार मानणार नाही, परंतु त्यांच्या ऋणात राहायला मला आवडेल की एका चांगल्या व्यक्तीला निवडून देण्याचं आवाहन सोपल साहेबांनी आणि आम्ही सर्व टीमनी केलं होतं. त्याप्रमाणे आपण या आव्हानास अत्यंत चांगलं त्या ठिकाणी प्रत्युत्तर दिलं की एक चांगल्या माणसाला निवडून संसदेत देण्यासाठी आपण त्या ठिकाणी खारीचा वाटा उचलला. प्रत्येक मतदारांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.